लोकसभेत महायुती चांगल्याच पराभवाला सामोरी गेली होती, मात्र विधानसभेत महायुतीनं दोनशेचा आकडा पार केलाय. आता लोकसभेत एवढा द्वेष सहन केलेल्या महायुतीला विधानसभेत मिळालेलं यश हे अविश्वसनीय आहे. पण कुठेतरी महायुतीच्या एका योजनेमुळे हे यश नक्की येईल असं अनेक जणांनी प्रेडिक्ट केलं होतं. ती योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. पण लाडकी बहीण योजना हे एकच महायुतीच्या विजयाला कारणीभूत ठरणारं कारण आहे का? तर नाही. ज्येष्ठ नागरिक तीर्थदर्शन योजना, लाडका भाऊ योजना अशा अनेक योजना याला कारणीभूत आहेत. सोबतच एक आणखीन कारण आहे जे महायुतीच्या विजयासाठी महत्वाचं आहे. ते कारण म्हणजे उपमुख्यमंत्र्यांचा सागर बंगल्याच्या मागील बाजूस घातलेला मंडप. आता ते कसं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये देण्यात आले होते, मात्र आता ही रक्कम वाढवण्याची घोषणा महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आली होती. त्यानुसार या योजनेचे पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्यात येतील असं जाहीर करण्यात आलं होतं आणि हेच महायुतीच्या पत्त्यावर पडले म्हणायला हरकत नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभवाला सामोरं गेल्यानंतर जून महिन्यामध्ये सादर करण्यात आलेली लाडकी बहीण योजना महायुती सरकारसाठी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अक्षरशः वरदान ठरली. त्या एका योजनेच्या जोरावर महायुतीला पुन्हा सत्तेमध्ये येण्यास संधी मिळाली. महायुतीला राज्यातील लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान देत भक्कम बहुमतानं सरकार स्थापन करण्यासाठी संधी दिली. त्यामुळे आता महायुतीनं सत्तेमध्ये आल्यानंतर पहिला निर्णय या लाडक्या बहीण योजनेसंदर्भात घेण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी महायुतीकडून धडाधड निर्णय घेण्यात आले होते. अनेक शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आले होते. मात्र या सर्वांमध्ये महत्वाचा घटक लाडकी बहीण योजना होती. या योजनेचे आगाऊ पैसे देण्यात आल्याने मतदारांमध्ये सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न महायुतीकडून करण्यात आला होता. मात्र या योजना इतकाच सागर बंगला आणि त्याच्या मागील बाजूस असणारा मंडप सुद्धा महायुतीच्या विजयासाठी महत्वाचा आहे. तर आपण अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस पासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्याची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली होती हे ऐकून आहोत. सोबतच राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचं मागासलेपण दूर करून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी टार्टी, बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत यांच्या धर्तीवर अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच एम आर टी I ची स्थापना करण्याचा राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय सगळ्यांशीच आपण परिचित आहोत. तसंच राज्यातील मुस्लिम व इतर अल्पसंख्याक बांधवांच्या विकास योजनांना गती देण्यासाठी महायुती सरकारनं अल्पसंख्याक आयुक्तालय स्थापन करण्याचा घेतलेला निर्णय यावर्षी अकरा मार्च रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत छत्रपती संभाजीनगर येथे अल्पसंख्याक आयुक्तालय तसंच जिल्हा स्तरावर अल्पसंख्याक कक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था एम आर टी I स्थापन करण्याचा निर्णयही त्यांच्याच पुढाकाराने घेण्यात आला. अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थेसाठी एकूण अकरा पदं निर्माण करण्याची मान्यता देण्यात आली आहे.
त्याचप्रमाणे या संस्थेच्या आस्थापनेवरील पदांचं वेतन, कार्यालयीन खर्च, मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी प्रशिक्षणासाठी एकूण सहा कोटी पंचवीस लाख रुपयांच्या खर्चांसह मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या सर्व गोष्टी आपण ऐकून आहोत आणि याचा सुद्धा महायुतीला विधानसभेत बराच फायदा झाला. तर याची सुरुवात नक्की कुठे झाली? अल्पसंख्याकांना एवढी मदत महायुती सरकारनं केली आणि याची सुरुवात झाली सागर बंगल्याच्या मागील मंडपातून. साडेतीन महिन्यांपूर्वी Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्याच्या मागील बाजूस एक मोठा मंडप टाकण्यात आला होता. भाजप महायुतीच्या राज्यातील विजयाच्या कारणांपैकी हा मंडप सुद्धा एक कारण आहे असं म्हटलं जातं. असं काय घडलं त्या मंडपात? तर त्या मंडपात रोज एक मायक्रो ओबीसी समाजाची बैठक व्हायची. त्यात लहान लहान समाजाच्या राज्यातील विविध संघटनांचे नेते, पदाधिकारी त्यांना आमंत्रित केलेलं असायचं. असे समाजाचे तिकडे एक एक करून मोठे नेते यायचे. तेव्हा समोर दोन व्यक्ती बसलेल्या असायच्या. त्या व्यक्ती या समाजाच्या समस्या लिहून घ्यायच्या आणि आम्ही नक्कीच तुमच्या समाजाच्या हिताचं कार्य करू असं ते दोघेही त्या पुढच्या व्यक्तींना सांगायचे. पंधरा वीस दिवसात निर्णय व्हायचे. बऱ्याच लहान समाजांच्या कल्याणासाठी आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच महामंडळांची स्थापना करण्याचा झालेला निर्णय हा त्या मंडपातील चर्चेचाच परिपाक होता. त्यातून मायक्रो ओबीसी समाज भाजप महायुतीकडे वळवण्याचा प्रयत्नांना भाजपला यश आलं होतं. अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाचा ऐतिहासिक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतला. या जातींमध्ये आजवर ज्या जाती अधिक मागासलेल्या राहिल्या त्यांना मागासलेपणानुसार आरक्षण मिळण्याचा आशा या निर्णयानं पल्लवित झाल्या. उपवर्गीकरणाचं समर्थन भाजप नेहमीच करत आला. या निर्णयानं हिंदू दलित खुश झाले. Devendra Fadnavis यांनी पुढाकार घेत निवडणूक आचारसंहितेच्या काही तास आधी उपवर्गीकरणासाठी समिती नेमली. त्यामुळे अनुसूचित जातींमधील एकोणसाठ पैकी अठ्ठावन्न जातींमध्ये भाजप महायुतीविषयी अनुकूलता निर्माण झाली. या निर्णयानं अठ्ठावन्न जातींचं कसं भलं होणार आहे हे नियोजनबद्ध पद्धतीनं त्या त्या समाजात पोहोचवलं गेलं. मात्र त्याचा गवगवा केला गेला नाही, कारण तसं केलं असतं तर या निर्णयाच्या विरोधात असलेल्या समाजानं अत्यंत त्वेषानं महाविकास आघाडीला मतदान केलं असतं आणि ते टाळलं गेलं. आणखी एक अत्यंत महत्वाचं म्हणजे बिगर हिंदू दलितांनी, विशेषतः महिलांनी लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला मतं दिली. मुस्लिम बहुल वस्त्यांमधील मतदारांच्या आकडेवारी तिथेही अल्प प्रमाणात का होईना महायुतीला मतं पडली, तर ती लाडक्या बहिणींची होती. बाकी सर्व समाजाच्या लाडक्या बहिणी एकनाथ भाऊ, देवा भाऊ आणि अजितदादांसाठी धावून गेल्या. देणारा मुख्यमंत्री ही शिंदेची प्रतिमा क्लिक झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी महायुतीच्या विजयात अमूल्य योगदान दिलं. मतदाता जागृती मंच, राष्ट्रीय मतदाता मंच, प्रबोधन मंचच्या माध्यमातून थेट भाजपचा प्रचार न करता हिंदुत्व, राष्ट्रीय तत्व, कटेंगे तो बटेंगे या मार्गानं मतदारांना प्रभावित करण्यात आलं. आपला मत टक्का वाढेल याची काळजी घेतली गेली. संघ, संघ परिवार एवढे बहुतेक लोकांना माहित आहे, पण संघाला अपेक्षित असलेल्या अजेंड्यांवर चालणाऱ्या बऱ्याच संस्था, संघटनांचा एक परिवार आहे. त्यांचा अत्यंत कल्पकतेने उपयोग करून घेण्यात आला. ओबीसींच्या जात जनगणनेची राहुल गांधी यांची मागणी घातक आहे, त्यामुळे ओबीसी मधील जातींच्या आरक्षणाचा टक्का कमी होईल हा मुद्दा पुढे आणण्यात आला.
धार्मिक वादात हिंदूंच्या मताचं ध्रुवीकरण व्हावं यासाठी बटेंगे तो कटेंगे याचा वापर झालाच, पण ओबीसी, मराठा आणि अन्य समाजांनी हिंदुत्वावर मतदान करावं यासाठी तो उपयोगी ठरला. धार्मिकदृष्ट्या प्रभाव असलेल्या संत महंत प्रवचनकारांनी मोठी फळी बिगर राजकीय पण हिंदुत्वाचं महत्व गावागावात सांगत होती. त्यासोबतच जरांगे फॅक्टर जोरात असल्यानं मराठा समाजाचे अनेक नेते भाजप सोडतील असं म्हटलं जात होतं, पण Devendra Fadnavis यांच्याच नेतृत्वात त्यांनी विश्वास कायम ठेवला. फडणवीस यांनी त्यांना बांधून ठेवलं. Devendra Fadnavis यांचा या प्रक्रियेत टोकाचा द्वेष केला गेला. त्यांनी जातीत अडकवू पाहणाऱ्या लोकांना सडेतोड उत्तर दिलं. भाजपनं ए प्लस म्हणजेच आपलं बूथ सोडून बी सी कॅटेगरीच्या बूथवरच लक्ष केंद्रित केलं. तेलंगणा, आंध्र प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक या राज्यांमधून मोठ्या प्रमाणात नेत्यांची फौज उतरवण्यात आली. काही वर्षांपूर्वी maharashtraचे प्रभारी असलेले सी टी रवी हे फक्त पश्चिम maharashtra बघत होते. अख्ख्या पश्चिम बंगालचे प्रभारी राहिलेले कैलाश विजय हे वर्गीय नागपूर आणि आसपास मतदारसंघ बघत होते. यावरून किती ताकदवान नेत्यांना दोन अडीच महिन्यांपासून मैदानात उतरवलं होतं हे आपल्याला लक्षातच येईल. सोबतच भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव हे दोन्ही दिग्गज केंद्रीय मंत्री सगळी सूत्र तिथे तळ ठोकून पाहत होते. महाविकास आघाडी लोकसभेच्या विजयाच्या उन्मादात राहिली. एकवीस जिल्ह्यांमधून काँग्रेस आता शून्य झाली आहे. लोकसभेचं नरेटिव्ह फेल झालं. शरद पवार यांचे जे दहा आमदार जिंकले त्यातले त्यांच्या प्रभावामुळे किती जिंकले? मोहिते पाटील त्यांच्या प्रभाव पट्ट्यात जिंकले. जितेंद्र आव्हाड, रोहित पाटील यांचं जिंकण्याचं श्रेय हे त्यांचं की शरद पवारांचं? यांचं उत्तर जर आपल्या लक्षात आलं तर शरद पवारांना maharashtraने नाकारलं हे आपल्या समोर येतंय. ते कशामुळे? तर सागर बंगल्याच्या मागील मंडपात झालेल्या बैठकींमुळे. विदर्भात डीएमके दलित मुस्लिम कुणबी फॉर्म्युला हा मविआच्या बाजूने होता. त्यावेळी बहुजन समाज मात्र विदर्भाचं भलं व्हायचं असेल तर, होत असलेला विकास पुढे न्यायचा असेल तर Devendra Fadnavis आणि महायुती हेच आपल्याला पाहिजे हा विचार करून मतदान करत होती. अशा प्रकारे सागर बंगल्याच्या मागील मंडपात महायुतीनं आपल्या विजयाची खिचडी शिजवली आणि ती यशस्वी सुद्धा ठरली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.